शिक्षक दिनाच्या निमित्ताने श्री राधाकृष्ण प्रभात फेरी परिवार पर्यावरण जागर प्रतिष्ठान टीम हिरवांकुर शैक्षिक आगाजच्या विद्यमाने आज 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून विविध वृक्षारोपण करण्यात आले. शुभ प्रसंग बघून आपण त्याची आठवण राहावी यासाठी सरपंच करणे आवश्यक आहे. या निमित्ताने 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त वृक्षारोपण केले असे राधाकृष्ण प्रभात फेरीचे प्रमुख राजेशामजी लाहोटी यांनी सांगितले. त्यानंतर डॉक्टर जगदीश सुचित यांनी वृक्षाचे महत्त्व विशद केले. शैक्षिक आगाज पर्यावरण जागर प्रतिष्ठान व टीम हिरवांकूरचे अहिल्यादेवी कन्या विद्यालयाचे नाना पाटील सर यांनी वृक्षवंदना सगळ्यांकडून म्हणून घेतली. डॉ द्विवेदी यांनी वृक्ष लावत असताना शास्त्रोक्त पद्धतीने वृक्षारोपण केले. या वृक्षारोपणाच्या वेळी शिक्षक डॉ जगदीश सुचित, डॉ द्विवेदी, माजी मुख्याध्यापक प्रकाश विसपुते, डॉ प्रा शुंभागी राठी, प्रा संजीवनी लाहोटी, नाना पाटील सर या सर्व शिक्षकांच्या हस्ते वृक्ष लावण्यात आले. यावेळी राधाकृष्ण प्रभात फेरीचे राधेश्यामजी लाहोटी, वीणा लाहोटी, ब्रिजेश लाहोटी, डॉक्टर रुपेश निकुंभ, सुभाष भाऊ, विलास पवार, शशी लाहोटी, महेश पाटील त्याचप्रमाणे अन्य सदस्यही वृक्षारोपणाला उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
जो वृक्ष जड़ से कट गया वो सूख जाता है. हम भी अपने धर्म की जड़ से अगर कट गए तो सुखा दिए जाएंगे. तो हमारी जड़ें धर्म से जुड़ी रहे और हमारा जो ये तना है, ये तना रहे, ये तना है और ये पल्लव है, इसमें हरितिमा है, तो जीवन में हरियाली होना चाहिए. और जीवन की सार्थकता ये है कि इसमें फल आते हैं, फूल आते हैं और छाया आती है. हमारी ज़िंदगी में हमेशा भगवान के चलते फिरते वृक्ष है, इसमें फल ना आए तो इस वृक्ष का लाभ क्या है? जिंदगी में जिंदगी का राज पाना चाहिए और जिंदगी से मिल जिंदगी को मुस्कुराना चाहिए. और जिंदगी से जिंदगी की शर्त अगर पूरी ना हो तो फिर जिंदगी को जिंदगी से रूठ जाना चाहिए. हम भगवान के वृक्ष हैं तो इस वृक्ष से प्रेरणा लेकर जड़ से जुड़े रहें, तने को सुरक्षित रखें, पल्लव और फल को सुरक्षित रहे. यही वृक्ष की सार्थकता है और ये भगवान के लगाए वृक्षों की भी धन्यता है. जय श्री राम.
आप अभी सभी ला चारा दे, वृक्ष माझ्या माईला वारा दे, वृक्ष माझ्या पंखाला बळ दे, वृक्ष माझ्या पक्ष्यांना गाऊ दे, वृक्ष माझ्या पक्ष्यांना खाऊ दे, वृक्ष माझ्या पक्ष्यांना वर दे, वृक्ष माझ्या पक्ष्यांना घर दे.
वृक्ष माझ्या नातवाला बळ दे. वृक्ष माझ्या नातवाला फळ दे. वृक्ष माझ्या नातवाला भाकर दे. वृक्ष माझ्या नातवाला साखर दे. वृक्ष माझ्या नातवाला झाडू दे. वृक्ष माझ्या नातवाला लाडू दे. वृक्ष माझ्या नातवाला साडी दे. वृक्ष माझ्या नातवाला माडी दे. वृक्ष माझ्या नातवाला झोका दे. वृक्ष माझ्या नातवाला मोका दे. वृक्ष माझ्या नातवाला माया दे. वृक्ष माझ्या नातवाला छाया दे. वृक्ष माझ्या नातवाला सावली दे. वृक्ष माझ्या नातवाला बाहुली दे. वृक्ष माझ्या नातवाला भक्ती दे. वृक्ष माझ्या नातवाला शक्ती दे.
शक्ती दे, शक्ती दे.
वृक्ष माझ्या नातवाला पाणी दे.
पाणी दे, पाणी दे.
वृक्ष माझ्या नातवाला नाणी दे.
नाणी दे, नाणी दे.
वृक्ष माझ्या नातवाला होडी दे.
होळी दे, होळी दे.
वृक्ष माझ्या नातवाला गोडी दे.
गोळी दे, गोळी दे.
वृक्ष माझ्या आत्माला शांती दे.
शांती दे, शांती दे.
वृक्ष मला ऋणातून मुक्ती दे.
मुक्ती दे, मुक्ती दे.
जय वृक्षराज.